नमस्कार मित्रांनो, आपली बघू शकता काळी हळद आहे मित्रांनो. 5 बुड आहेत. आपण मागील व्हिडिओमध्ये बी दाखवलं तुम्हाला. एक ब्लॅक हळद म्हणतात कुणी, काळी हळद आहे मित्रांनो आपली. हो का, बघू शकता एक आले मित्रांनो, दुसरे पण आले. हो का, 2 ब्रांचेस आले. आपण 2-3 लावलं होतं. हे बघू शकता आता ह्याला कलर बी काळवटमध्ये निघते मित्रांनो, त्याला बी येते कलर आणि पुढे बी निघाले मित्रांनो. मला वाटलं आता ह्याचे डेव्हलपमेंट आहे ना मित्रांनो. हो का, इथं एक मित्रांनो, दुसरं इथं मित्रांनो, हे तिसरं तर मोठं झाले मित्रांनो, हे 3 आणि हे 5 आहेत मित्रांनो. हे 1, हे 2, हे 3, हे 4, हे 5 आहेत मित्रांनो. ह्याला संभरणींचा प्रॉब्लेम आहे असं वाटतंय मित्रांनो आपल्याला, का बरं की उघड्या रानामध्ये तेवढं डेव्हलपमेंट होत नाही मित्रांनो. आता इथं 3 झाल्यात आणि हे 5 मित्रांनो, 8 झाल्यात म्हणजे आणि 2-3 उठले तर 10 होतात मित्रांनो. आणि आपली मेडिसिनमध्ये चालणारी आपली हळद आहे मित्रांनो. याच्यात कुरकुरीचा प्रमाण 12% आहे मित्रांनो, जास्त आहे. याचं उगमस्थान हिमालयमधून आहे वाटलेलं आहे मित्रांनो, मला काही पक्क माहिती नाही. हे बघू शकता आपली हळद चांगली उगवली आहे मित्रांनो. आपण याचं मोठ्यामध्ये प्लांटेशन केलं ना मग तुम्हाला बनवतो मित्रांनो. लई महाग राहते, जादू टोण्याला ते वापरतात काळी हळद मित्रांनो.